नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंद देणारी बातमी. अकरा वर्षानंतर रक्कम वाढणार. या तारखेपासून मिळणार वाढीव पेन्शन. चला तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकार तब्बल अकरा वर्षानंतर पेन्शनमध्ये वाढ करण्याचा विचार करत आहे. पेन्शनमध्ये वाढ होणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. याविषयीचा अंतिम निर्णय याच महिन्यात होणाऱ्या बैठकीत घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. या निर्णयामुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. दोन हजार चौदामध्ये शेवटची पेन्शन प्रणाली सुधारणा करण्यात आली होती. यानंतर या रकमेतील बदल झाला नाही. महागाई आणि खर्चात वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेतही वाढ करण्याचा विचार करत आहे. केंद्रीय बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या पुढील बैठकीत पेन्शन वाढण्यावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस किंवा एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून पेन्शन रक्कम वाढवली जाऊ शकते. सुमारे पंच्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शनचा लाभ मिळू शकतो. वाढीव पेन्शन रक्कम कर्मचाऱ्यांना त्यांचा डेटा आणि सेवा नोंदीनुसार आपोआप लागू होणार आहे. तथापि कर्मचाऱ्यांनी त्यांची के वाय सी माहिती, बँक तपशील आणि सेवा नोंदी अपडेट करणे आवश्यक आहे, ज्यामुळे वाढलेली पेन्शन थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. नवीन पेन्शन दर लागू झाल्याने निवृत्त झालेले आणि भविष्यात निवृत्त होणारे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.